नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा अच्छा.
Good morning, very very good morning. नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. वाराचा गुरुवार, तारीख 20 नोव्हेंबर 2025 आणि घड्याळात बघितलं तर 8 वाजून गेलेत. म्हटल्यानंतर शोची सुरुवात झाली पाहिजे.
My top 3.
सगळ्यात पहिली अपडेट सांगायची म्हटली तर नवी मुंबई विमानतळावरनं 25 डिसेंबर पासून हवाई वाहतूक सुरू होणार आहे.
My top 3.
त्यासोबतच पुण्यात आता उघड्यावर शेकोटी पेटवण्यास बंदी आहे. महापालिकेकडनं केली जाणार दंडात्मक कारवाई.
My top 3.
आणि त्यासोबतच पुण्यात आज सायंकाळपासून 7 नंतर पेट्रोल पंप बंद राहणार आहेत.
My top 3.
Yes, तर याबद्दल आणि या व्यतिरिक्त भरपूरशा गप्पा मारायच्या आहेत. कुठे जाऊ नका, ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. पण घड्याळात बघितलं तर आता 8, 8:15 होऊन जातात, पण थंडी कमी व्हायचं काही नाव घेत नाही. म्हणजे सूरज चाचू डोकं वरती काढतात, पण ते कवळं ऊन कितीच वाचवणार ना राव. थोड्या वेळाने जे कडक ऊन पडायला लागतं मग जरा बरं वाटतं आपल्याला. बट या उन्हावरनं आठवलं की आता पुण्यात उघड्यावर शेकोटी पेटवण्यास बंदी आहे. उन्हाचं आणि शेकोटीचा काही संबंध नाही, पण थंडीचा आणि शेकोटीचा आहे ना, हां ते सांगून ठेवूयात. नाही म्हणजे झालं काय, उघड्यावर शेकोटी पेटवताना लाकूड, कचरा, कोळसा हे जाळल्याने हवेत प्रदूषण होतं आणि हे सगळं टाळण्यासाठी महापालिकेने आता हा निर्णय दिलेला आहे की उघड्यावर शेकोटी पेटवण्यास बंदी आणि जर कोणी पेटवली तर महापालिकेकडनं दंडात्मक कारवाई होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही मित्राकडे जाणार असाल वीकेंडला आणि थंडी जाणवली तर मग हा प्लॅन असेल तर तो ड्रॉप करा आणि तुमचे जे पुण्यातले जे कोणी मित्र नातेवाईक असतील त्यांना सांगून ठेवा, तुम्ही पण करू नका. कसं आहे, आपण इन्फॉर्म करणं महत्त्वाचं, कोणाचंही नुकसान होण्यापासून वाचवावं ना राव. चला वळूयात पुढच्या अपडेट थोड्याच वेळात. ऐकत रहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन येतो PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Welcome back. Tune केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. आणि काही मिनिटांपूर्वी आपण पुण्यातल्या उघड्यावरच्या शेकोटीबद्दल बोललो, पण दुसरी अपडेट आहे तुम्हाला द्यायची महत्वाची. म्हणजे तुमच्यासारखी आणि माझ्यासारखे काही मित्र असतात, चला मित्रांकडे पुण्याला असं झालं असतं ना. पण मग तिकडे गेल्यानंतर आपल्याला पेट्रोल वगैरे जर भरायचं असेल 7 नंतर, तर पुण्यातले पेट्रोल पंप कालपासून सायंकाळी 7 नंतर बंद आहेत. म्हणजे पुण्यात बऱ्यापैकी जर बघितलं तर जे काय पेट्रोल पंपावरच्या कर्मचाऱ्यांना मारहाणीचा प्रकार वाढत चालला होता, या गोष्टीवर पेट्रोल डीलर असोसिएशनने हा निर्णय घेतलाय की सायंकाळी 7 नंतर पंपच बंद. जा, तुम्ही त्रास देता का? आम्ही पण आमचं काम बंद करतो. त्रास द्यायचा संबंधच राहत नाही ना राव.
असो, आता याच्यावर तो योग्य ते विचार सगळे होतील आणि मग या गोष्टींना सगळ्या रूटवर येतील, मग आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण तोपर्यंत मानसिक प्रिपेअर राहा. 7 वाजेच्या आधी आपल्या वाहनात इंधन आहे का ते पण बघाल जर तुम्ही पुण्यात गेले तर. आणि अर्थातच पुण्यातल्या मित्रमंडळींना हे पण सांगा, नाही म्हणजे शेकोटीसोबत हेही सांगणं तेवढंच महत्त्वाचं ना राव, तेच नुकसान होण्यापासून वाचवूयात. <laughs> चला वळूयात पुढच्या अपडेट थोड्याच वेळात. ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते. गुड मॉर्निंग, सुप्रभात. गुड मॉर्निंग, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. आणि ऑब्व्हियसली माझं घड्याळाकडे लक्ष आहे, नाही म्हणजे 9 वाजायला काही मिनिटं बाकी आहेत, पण नेहमीप्रमाणे जाण्याआधी तुम्हाला पुढची अपडेट सुद्धा सांगून जाणार आहे. नाही म्हणजे बहुप्रतीक्षित नवी मुंबई विमानतळ जे काय आहे ते 25 डिसेंबरपासून कामाला लागेल असं वाटायला लागलंय. म्हणजे असं समजतंय की 25 डिसेंबरपासून आता काही कमर्शियल फ्लाईट्स ज्या आहेत त्या तिकडून टेक ऑफ करतील आणि दिवसभरात सुरुवातीला 12 उड्डाणं करण्याची योजना आखली गेलेली आहे. नाही म्हणजे एकंदरीत जर बोलायचं म्हटलं, जगभरात ख्रिसमस सणाचा जरा त्यावेळेस प्रवासी बरेच वाढतात ना, एअर ट्रॅफिक वाढत असते सगळ्या गोष्टींची. ही बाब लक्षात घेऊन 25 डिसेंबरचा वेळ साधण्यात आलेली आहे आणि तेव्हापासून आता या कमर्शियल फ्लाईट ज्या आहेत त्या तिकडून सुरू होतील असं कळतंय. पण चला, आपलं कम्युनिकेशन तर ऑलरेडी सुरू झालेलंच आहे, म्हणजे इथूनही चालू आहे आणि इंस्टाग्रामवर तर चालूच आहेत. तर तुमचं मत माझ्यापर्यंत, माझं मत तुमच्यापर्यंत, तुमच्या मनातल्या गोष्टी माझ्यापर्यंत, माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं अप्रतिम साधन म्हणजे social media, specially on Instagram. RJ Prasad, yes RJ Prasad, that is my Instagram handle. तर तिकडे गप्पा कंटिन्यू करूयात आणि भेटूयात उद्या सकाळी 8 वाजता ऑन MY FM with PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
<laughs>
अच्छा है, अच्छा है.